नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात. चला, पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि आमच्या मामांचं श्राद्ध अगदी द्वितीयेलाच आलं आहे. तर आज सगळी तयारी ही त्यांच्यासाठी आणि आज मी उठले 4 वाजता. पहाटे 4ला उठून ही सगळी तयारी चालली आहे ती स्वयंपाकाची. तर आपल्याला करायची खीर, सगळ्या प्रकारच्या भाज्या, आळूच्या वड्या आणि आता हे सगळं उरकायला 9 ते 10 वाजेपर्यंत आपला स्वयंपाक तयार व्हायला पाहिजे. तर आता हे सगळं काही चाललं आहे. अगदी भजे, उडीद वडे, गुलगुले आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या पाया लागतात आपल्याला त्या सगळ्या करून घेतल्यात आम्ही. चपात्या आणि आता आपल्याला नैवेद्य भरायचा आहे. तर पित्राला आता श्राद्धाला म्हणतात, आमच्याकडे पित्र म्हणतात. तर त्यासाठी आपल्याला 2.5 चपाती घ्यावी लागते. तर 2.5 चपात्या घेऊन मग मी त्याच्यावरती या सगळ्या प्रकारच्या भाज्या ठेवणार. आणि खीर पण आमची चांगली झाली, एवढं पातेलभर. पूर्वीला लय करायचे मोठे मोठे, खूप लोकं असायची, पण आता वाढण्याचा प्रॉब्लेम, हे एक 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 वाढायला लय लागतं. त्याच्यामुळं आपलं जेमतेम लोकांच्यात 31-35 लोकांच्या करून घालतात. आणि पित्रामध्ये सर्व कमीत कमी 10-15 लोकांची तरी ताटं उठली पाहिजेत. अन्नदान हे करावंच लागतं, कारण आपल्या पित्रांना वरती मोक्ष मिळत असतो आणि ते आपल्याला वर्षभर त्रास देत नाही, सतावत नाही, कसलाही पितृदोष नसतो. तर या सगळ्या प्रकारच्या भाज्या मी त्या नैवेद्यावर मांडून आणि मस्त नैवेद्य भरत आहे. आणि आणि पहाटेपासूनच कावळ्यांची किवकिव चालू आहे बाहेर. तर त्यांनी घास खाल्ला म्हणजे एवढं केलं की त्याचं सार्थक झालं असं वाटतं, इतकं आपण सकाळपासून करायचं म्हटल्यावर. आणि हा घास भरतोय आम्ही, म्हणजे नैवेद्य भरतोय, तर हा बाहेर टाकायला आणि देवा त्यांच्या फोटो पुढं त्यांचा नैवेद्य वेगळा. आणि आज श्राद्धाच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवत नाही, देवाला नैवेद्य नसतो ह्या दिवशी. ह्या दिवशी फक्त पितरांनाच असतं. आणि दारात जरी कोणी आले, आमच्याकडे आळंदीजवळ असल्यामुळं मधुकरी येतात, तर त्यांनासुद्धा वाढायचं नसतं आज. आणि शेवटी आलं ठेवायचं, आलं म्हणजे सगळं आलं असं असतं त्याचं. तर हे ताट फोटो पुढं आणि ते मोठं भरलेलं ते बाहेर, त्याचे 3 भाग करायचे असतात. तर आता बाहेर मी चांगलं गाईच्या शेणानं सारून घेतलं आहे आणि तिथं धूप करण्यासाठी चुलीतला कोळसा ठेवला, त्याच्यावरती अगदी साजूक तूप टाकून त्याचं हवन केल्यासारखं केलं, उदबत्त्या लावल्या आणि पानाचा वेढा ठेवून आता आमच्या अण्णा घास टाकतात. तर आता ते 3 भाग करायचे त्याचे आणि एक इथंच ठेवायचा सारवलेल्या जागेवरती आणि एक पत्र्यावरती घरावरती टाकायचा, एक गाईला ठेवायचा चारायचा. गाईच्या पोटात सगळे देव असतात, मग गाईला एक घास चारायचा आणि एक पाण्यात सोडायचा माशांसाठी. तर आता त्याचे 3 भाग अण्णांनी केलेत आमचे, म्हणजे 4, एक थोडासा इथं ठेवला आणि बाकीचे 3 भाग करून ते आता वरती कावळ्यांसाठी टाकतात. तर सकाळीच कावळे ओरडत होते, तर मी त्यांना एक चपाती झाली तेव्हाच मी त्यांचे तुकडे करून वरती टाकले होते. तर आता ते कोणी टाकायचे असतात, आता माझे सासरे नाहीत, मग मला अधिकार आहे टाकण्याचा. समजा ते जर नसतील, इकडे तिकडे गेले असतील बाहेर, समजा लवकर आले नाही तर ते मी टाकू शकते. तर मी सकाळीच चपाती टाकली, तर त्यांनी खाल्लेली आहे आणि आता पुन्हा ताट करून मी त्यांना ठेवले. तर आता आमचा पितोर पण जेवायला आला, म्हणजे त्यांच्या नावाने एक व्यक्तीला जेवायला घालायचं पहिलं आणि नंतर इतर लोकांना जेवायला. तर त्यांचं सगळ्यांचं जेवण छान झालं आणि आमच्या आत्या मामांचं फोटोची पूजा करून आम्हीसुद्धा सगळ्यांनी मस्त आस्वाद घेतला. तर आमच्याकडं असं श्राद्ध असतं, तुमच्याकडं कसं असतं नक्की सांगा.